हॅलो फ्रेंड्स, तर Lagnanantar hoilch prem या सिरियलच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये तुम्हाला असं काही पाहायला मिळणार आहे. तर आता इकडे ही नंदिनी फोनवरती बोलत असते, त्यावेळी दीपक तिच्या पाठीमागे उभा असतो. तर आता दीपकला काहीही करून आज त्याचं प्रेम व्यक्त करायचं असतं. तर आता तो ठरवूनच आलेला असतो. तर आता मस्त तो कोट वगैरे घालून, सूट वगैरे घालून नंदिनीसमोर उभा असतो. तर आता नंदिनीचं फोनवरती बोलून होतं. नंदिनी मागे वळून तर तिथे तिच्या पाठीमागे दीपक उभा असतो. तर आता ती विचारते की आज एवढं तयार होऊन कुठे चालला आहेस? तर आता तो बोलत असतो की खूप दिवसापासून एक गोष्ट बोलायची आहे आणि तेच मी आज व्यक्त करून टाकणार आहे. तर आता नंदिनी त्याला पुढचं बोलणार. तर त्यानंतर इकडे वसुताईच्या बहिणीला आता ते लेटर सापडलं जे लेटर रम्याने पार्थसाठी लिहिलं होतं. तर आता इकडे वसुताईची बहीण लगेचच ते लेटर घेऊन वसुताईकडे येते. तर त्यावेळी आता वसुताईच्या बहिणीने पण पाहिले की पार्थने त्याच्यात I love you to असं काही लिहिलेलं आहे. तर आता तिलाही वाटतं की पार्थ खोटंच बोल बोलत आहे. तर आता ती ते लेटर घेऊन रम्या आणि वसुताईकडे येते. तर आल्या आल्या रम्याला सांगते की हेच ते लेटर ना जे तू पार्थसाठी लिहिलं होतं. तर आता रम्या ते पाहून खूप हळवी होते. तर आता वसुताई म्हणते की बरं झालं हे लेटर सापडलं, आता दाखवते मी या सगळ्यांना. तर आता वसुताई हे लेटर घेऊन खाली जाते. तर आता खाली गेल्यानंतर तिचा दादा तिथे असतो आणि पार्थ देखील तिथे असतो. आणि आता इकडे वसुताई म्हणत असते की तुला माझं बोलणं खोटं वाटत होतं ना, मग आता तू तुझ्या डोळ्यानेच बघ. हे बघ, रम्याने जे काही लेटर लिहिलं होतं ना त्यात पार्थने कसं काय I love you to असं लिहिलं आहे. तर आता हे पाहून इकडे यांना पण धक्का बसतो. पण आता या लेटरचा खुलासा कधी होईल आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला मिळेल. आणि इकडे ही काव्या घरी आली नाही म्हणून बाबा काळजीत असतात आणि नंदिनीसुद्धा काळजीत असते. बाबा म्हणत असतात की इतका वेळ झाला आहे, ही काव्या कुठे गेली आहे काहीच तपास नाही आहे. त्यानंतर आता इकडे काव्या आणि जीवा हे दोघेही जण इकडे हॉटेलवरती आलेले आहेत. ते दोघेही आता एकमेकांच्या नादात हे विसरून जातात की आता किती वेळ झाला आहे, घरचे आपली वाट पाहत असतील, हे तर ते विसरूनच जातात. आणि इकडे त्यांचा लग्नाआधीच रोमॅन्स चाललेला आहे. तर आजचा प्रोमो इथेच संपतो. पुढील असेच लेटेस्ट प्रोमो पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.